Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बंद आदेशालाच हरताळ, नंदुरबारात बेकायदेशीर शाळा सुरू असल्याचा गंभीर आरोप. शिक्षण विभागाचा धक्कादायक कारभार उघड, बंद शाळेला आशीर्वाद, SIT चौकशीची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागातील गंभीर गैरव्यवहार उघड झाला असून बंद आदेश असतानाही एक शाळा बेकायदेशीरपणे सुरू असल्याचा आरोप एकलव्य आदिवासी क्रांती दलाने केलाय. याबाबत नंदुरबार येथील द्वारकाधीश मंदिर परिसरात पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यामुळे शिक्षण विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. संघटनेने सांगितले की आदर्श प्राथमिक विद्या मंदिर, घरकुल, गुरुकुल नगर क्रमांक 1, होडतर्फे हवेली, तालुका व जिल्हा नंदुरबार ही शाळा अधिकृत बंद असतानाही काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र अहिरे यांनी 6 जानेवारी रोजी माहिती अधिकारातून शाळेची मान्यता व प्रस्ताव मागितले. मात्र पंचायत समिती व जिल्हा परिषद कार्यालयाने माहिती देण्यास टाळाटाळ केली. नंतर चौकशीत मूळ कागदपत्रे नसताना फक्त झेरॉक्स प्रतींवर प्रस्ताव मंजूर करण्यात आल्याचे समोर आले. 23 जून 2025 रोजी प्राथमिक शिक्षणाधिकारी BR Rokade यांनी चौकशी समिती नेमली. 27 जून 2025 रोजी सादर झालेल्या अहवालात शाळेकडे कोणतेही मूळ मान्यता कागद नाही. तसेच शाळेची सरळ संच मान्यता व विद्यार्थी पोर्टलवर कोणतीही नोंद नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. चौकशीनंतर 2 जुलै 2025 रोजी तात्काळ शाळा बंद करण्याचे लेखी आदेश देण्यात आले. तरीही प्रत्यक्षात शाळा सुरू असल्याचा संशय असून यामध्ये पालक व नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. शाळेकडे आवश्यक जागा नाही, भाडे करार नोंदणीकृत नाही व तो केवळ 100 रुपयांच्या स्टॅम्पवर केला असल्याचेही समोर आले आहे. या प्रकरणाची SIT चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी एकलव्य आदिवासी क्रांती दलाने केली आहे.
त्यामध्ये आम्ही या गोष्टींची जेव्हा चौकशी केली तर आम्हाला आतापर्यंत 25 ते 30 शाळा ह्या बेकायदेशीर आढळून आलेल्या आहे आणि त्यासाठी सुद्धा आमच्या येणाऱ्या काळामध्ये पाठपुराठा चालू राहणार आहे आणि या सगळ्या शाळा आम्ही बोगस येतं त्या बोगस सिद्ध करण्याचा प्रयत्न असेल. आणि आमची विनंती आहे, प्रशासनाने या गोष्टींची पूर्तता केली पाहिजे आणि कुठेतरी न्याय दिला पाहिजे. जर आम्हाला न्याय नाही भेटला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करू. जोपर्यंत न्याय भेटत नाही कायद्याच्या चौकटीत राहून, तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही, एवढे मी गवाही देतो. अशा जे काही त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून गैरपद्धतीने त्यांनी अंदाजपत्रक कुठलंही सादर न करता टेंडर टेंडर त्यांनी फ्लॅश केलेले आहे, त्या गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आमच्या माहितीनुसार आम्ही जे माहिती अधिकाऱ्यांमध्ये माहिती मागवली, त्याच्यामध्ये तळोदा, अक्कलकुवा, नंदुरबार, धडगाव, शहादा असेल, प्रत्येक ठिकाणी टाकलेली माहिती आम्हाला या अधिकाऱ्यांनी लपवून दिली आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आमच्याकडून कुठलाही अहवाल वरिष्ठांनी मागवला नाही आहे, तरीसुद्धा या विशाल पाटील या कर्मचाऱ्याने पूर्णपणे आपला पदाचा गैरवापर करून या व्यक्तीने टेंडर फ्लॅश करून स्वतःचा वैयक्तिक फायदा बघून कुठेतरी चुकीचे केले आणि या गोष्टीला सुद्धा आमचा विरोध आहे की याची 100% चौकशी व्हायला पाहिजे. याच्या विरोधामध्ये एक इंजिनियराने हायकोर्टामध्ये गुन्हा दाखल केला आहे, अपील टाकलेली आहे की मनमानी कारभार, कुठलंही तुम्ही माघारीचे पत्र न घेता त्या व्यक्तीला त्यांनी ते कामातून बाहेर केलं आणि स्वतःच्या व्यक्तीला त्यांनी ते काम मंजूर करून दिलं.
जिल्ह्यात
अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
काय मुद्दे पत्रकार परिषद?
पत्रकार परिषदेमध्ये मेन मुद्दे आमचे असे होते की नंदुरबार तालुक्यामध्ये आदर्श प्राथमिक जे विद्यामंदिर शाळा आहे, गुरुकुल, तर ती शाळेकडे कुठल्याही पद्धतीचे कागदपत्र नाही आहे. शासनाने त्याचा अहवाल सादर केला, चौकशी समिती नेमली, शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याचं पत्र काढलं, आदेश दिला की शाळा बेकायदेशीर आहे आणि ती शाळा बेकायदेशीर दाखवल्यानंतर सुद्धा ती आजपर्यंत ती शाळा चालू आहे. तर त्यासाठी कुठेतरी प्रशासनाला जबाबदार आहे आणि या अधिकाऱ्यांची वरिष्ठ लेवलला कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे.
दुसरी मागणी काय?
आमची दुसरी मागणी अशी आहे की शिक्षण विभागामध्ये विस्तार अधिकारी युनुस पठाण हे मागच्या 12-13 वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत आहे आणि आपला मनमानी कारभार पूर्णपणे चालवत आहे. तिसरा वर्ग 3चा अधिकारी असून त्याला प्रशासनाने शिक्षण अधिकाऱ्याचा चार्जेस दिला, उपशिक्षणाधिकाऱ्याचा चार्जेस दिला. तर आमची मागणी आहे की SIT मार्फत या पूर्ण की तुम्ही कोणत्या बेसिसवर या अधिकाऱ्याला हे पदांची जबाबदारी दिली, तर ही मागणी आणि चौकशीची मागणी आमची प्रशासनाकडे आहे की सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.